मस्त दिसायला सुंदर खोबऱ्याचा केक. याला ना बँगलोरमध्ये हनी सिरप केक म्हणतात, पण आपण मराठीत खोबऱ्याचा केक म्हणतो. खरं तर ही बालपणीची आठवण आहे असं उत्कर्ष म्हणतात, कारण माझ्या बालपणी मी कधी असा केक खाल्ला नाही. पण मला जेव्हा सांगितलं ना असा केक मिळतो आणि मी जेव्हा आत्ता जाऊन खाल्ला तेव्हा मला कळलं की येस, हा केकसुद्धा खूप छान लागतो चवीला. आणि मला ही रेसिपी माहिती नव्हती, पण मला मी उत्कर्षसाठी खास ही रेसिपी शोधलेली आहे. दोन तीन वेळा ट्राय केला, ते म्हणाले की येस अप्रूव्ड, आणि मग आता तुमच्यासोबत शेअर करते. तर इतकं छान दिसतो ना, बघा ना दिसायला किती सुंदर आहे. तुमच्या बालपणी तुम्ही असा खोबऱ्याचा केक खाल्लाय का हे कमेंटमध्ये सांगा. आणि याला बँगलोरमध्ये हनी सिरप केक म्हणतात, त्याची रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक नक्की करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण काय करतोय तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपल्या लहानपणीची आठवण किंवा पूर्वी बेकऱ्यांमध्ये मिळणारा खोबऱ्याचा केक. असं मस्त त्याला जॅम असतो, मधाची एक हलकीशी चव असते, वरून असं ते पांढरं शुभ्र खोबरं असतं. काही काही ठिकाणी तर त्याच्यावर क्रीमसुद्धा टाकून दिली जाते. पण आज आपण एकदम सिंपल पूर्वी मिळायचा तसा खोबऱ्याचा केक करणार आहोत. मी खूप कमी केक खाल्लाय हा, पण उत्कर्ष मला नेहमी सांगाय सांगतात अजून पण की आम्ही लहान असताना त्यांचे बाबा त्यांना असं दर शनिवारी तो बेकरीमधला खोबऱ्याचा केक घेऊन यायचे आणि त्यांनी तो केक खूप खूपदा खाल्ला आहे. लहानपणीची ती आठवण आहे. मला खरं तर माहितीसुद्धा नव्हतं की असा काही केक असतो, आत्ता आत्ता मला समजले. पण त्यांचं म्हणणं असं आहे की आत्ता जो मिळतो त्याला तशी चव नाही, पण ठीक आहे ना, जे आपल्याला येतं ते करूया. तर मला याची रेसिपी मिळालेली, मी एक दोन वेळा ट्राय केली आणि आता तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा यासाठी लागणारं साहित्य बघू. तर आपल्याला लागेल एक कप मैदा, अर्धा कप ताजं दही, अर्धा कप पिठी साखर, अर्धा कप दूध. त्यासोबत आपल्याला लागेल एक टीस्पून व्हॅनिला इसेन्स, एक टीस्पून बेकिंग पावडर, अर्धा टीस्पून बेकिंग सोडा, दोन ते तीन टेबलस्पून मध लागणार आहे, फ्रूट जॅम लागेल थोडासा आणि डेसिकेटेड कोकोनट. आता आपण हा केक अव्हनमध्येही करू शकतो, पण आपण कढईमध्ये करतोय. तर ह्या माझा ही माझी आता बेकिंगची कढई झालेली आहे. हा सेट आम्ही असाच ठेवून देतो. तर याच्यामध्ये तळाशी थोडंसं मीठ घातलं आहे, नाही घातलं तरी चालेल. यामध्ये स्टँड ठेवलेलं आहे, याच्यावर झाकण ठेवूयात आणि गॅस चालू करू. याला मध्यम आचेवर पाच मिनिटं प्रीहीट करून घेऊ. तुम्ही अव्हनमध्ये करताय तर एकशे ऐंशी डिग्रीवर अव्हन पाच मिनिटांसाठी प्रीहीट करून घ्या. त्याचसोबत ज्या टीनमध्ये आपल्याला केक बेक करायचा आहे, मी असा मुद्दामहून आयताकृती टीन घेतला आहे. त्याला बटर पेपर किंवा तुपाने ग्रीस करून घ्या किंवा तेलाने ग्रीस करा.
आता आपली ही तयारी झाली की लगेच आपण केकचं बॅटर करायला घेऊ. त्यासाठी मिक्सिंग बोल घेतलाय, त्यामध्ये घालायचे दही. लक्षात घ्या, दही ताजं पाहिजे, आंबट दही घेऊ नका. दह्यामध्येच पिठी साखर घालायची, यामध्येच घालूयात व्हॅनिला इसेन्स आणि याला मिक्स करूया. याला दोन मिनटं चांगलं फेटायचं आहे. दही आणि साखर चांगलं एकजीव व्हायला पाहिजे. दही साखरेच्या गुठळ्या मोडल्या गेल्या पाहिजेत. तर हे बघा, याला आपण चांगलं फेटून घेतलं. आता यामध्ये सगळे कोरडे जिन्नस घालूयात. यामध्ये घालायचं आहे मैदा, किंचित मीठ घालूया, अगदी दोन चिमूट खाण्याचा सोडा आणि बेकिंग पावडर. याला मिक्स करूया. याच्यामध्ये आपण मैदा वगैरे घातला. आता दूध घालायचं आहे. दूध मी थोडं थोडं करून घालतीये, गरज लागली तर आपण थोडंसं दूध कमी करूया. याला मिक्स करूया. काही गुठळ्या असतील तर त्या मोडून घ्यायच्या. तर हे बघा, दूध घालून याला मिसळून घेतलं आणि हे बघा अशी कन्सिस्टन्सी पाहिजे. आपण याने टाकलं की असं थोडी थोडी बॅच बॅचमधून पडतीये. आपण जेवढं दूध घेतलं होतं त्यातलं दोन चमचे दूध मला कमी लागलं. आता आपण काय करूया, याला केक टीनमध्ये काढायचं. तर मिश्रण आपण टीनमध्ये काढलं. दुसरीकडे आपली कढई पण पाच मिनटं प्रीहीट झाली, एवढं होईस्तोवर यामध्ये हा टीन ठेवायचा, यावर ठेवायचं आहे झाकण आणि याला एकदम कमी आचेवर साधारण एक अर्धा तासासाठी किंवा थोडा जास्त वेळ लागू शकतो बेक करायचं आहे. तुम्ही अव्हनमध्ये करताय तर मगाशी सांगितल्याप्रमाणे पाच मिनिट आधी वन एकशे ऐंशीवर प्रीहीट करा आणि त्याच्यानंतर अगदी असाच वीस ते पंचवीस मिनिटं किंवा जास्तीत जास्त तीस मिनिट बेक करा. तर केक बेक झालाय, अर्धा तास होत आलेला आहे, चेक करूया. मला ना केक उघडताना त्याचं आपण वाकून बघायची घाई असते ना, असं वाटतं ते नाही का प्रेग्नन्सीमध्ये डोहाळ जेवणात विचारतात माणिक मोती, <laughs> त्याची आठवण येते, कारण आपण खूप वेळाने बघत असतो ना. आहा, तर केक छान बेक झालाय, तुम्हाला एकदा दाखवते. वरून पण बघा मस्त रंग आला ना याला. हा थोडा डार्क होतो बरं का, हे बघा दोन तीन ठिकाणी टूथपिक सुरी रोवून बघायची. छान झालाय. गॅस करूयात बंद आणि याला बाहेर काढून गार करून घेऊ. तर आपला केक बेक झालेला आहे, तो गार होत होता तोपर्यंत इकडे आमचा चहा पण झालाय, रंग मस्त आला ना. संध्याकाळची वेळ आहे, म्हणलं आता केक एकदा करून घेऊ आणि चहा पिऊ. चहाचा गॅस बंद केलाय. आता केक हलका कोमट आहे, एकदम गार पण झाला नाही, काढू शकतो आपण. याला काढून घ्यायचं. आहा, छान केक झाला ना बघा, मस्त. आता आपण काय करूयात, याला सरळच ठेवूया. आता माझ्याकडे ही ब्रेड नाईफ आहे, ब्रेड कट करण्यासाठी वापरतात. त्याने आपण काय करू, हा वरचा सॉफ्ट पोर्शन आहे तो काढूयात. म्हणजे आपण याच्यावर जे लेअर लावणार आहोत ना, हनी सिरप लावायचे म्हणजे मधाचं सिरप, ते याच्यामध्ये व्यवस्थित मुरलं जातं आणि केक चवीला चांगला लागतो.
आता हे काय फक्त कापायचं, खाऊन टाकायचं. तर केकचा वरचा भाग काढला, थोडंसं कोमट आहे म्हणून जरा नीट निघत आला नाही, व्यवस्थित सुपिरियर झाला नाही, पण हरकत नाही. तुम्ही पूर्ण थंड करा आणि मग काढा. आता आपल्याला करायचं आहे मधाचं सिरप. इथं मी पाव कप पाणी घेतलं आहे, साधं पाणी आहे, गार पाणी, गरम नाही किंवा कोमट नाही, काय नाही, नॉर्मल टेम्परेचरचं पाणी आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे दोन टेबलस्पून मध. आता तुम्हाला एक टिप सांगते, प्युअर मध ओळखायचा कसा, पाण्यामध्ये टाकला की त्याच्यामध्ये ना असे ब्लॉक्स तयार होतात, तो खरा मध. म्हणजे मधाचा पोळ्याला कसा शेप असतो तसं हे तयार होतं टेक्स्चर, तो खरा मध. मध काढला, आता हा पाण्यामध्ये चांगला मिक्स करून घेऊया. जो प्युअर मध असतो ना तो मिसळायला वेळ जातो बरं का गार पाण्यामध्ये. आणि हे घ्या, आपलं हे मधाचं सिरप तयार झालं. सोपं आहे ना. आता काही नाही, केक फक्त मी ट्रेमधनं काढला, असा सप सपाट तळावर ठेवला आहे. यावर आपल्याला हे मधाचं सिरप घालायचं आहे, ज्याने मधाचा छान फ्लेवर केकमध्ये येणार. अर्धं पाणी मी एवढ्या प्रमाणाला घातलं आहे, तुम्हाला अजून सगळं घालायचं तरी चालेल. आता यामध्ये जाईल फ्रूट जॅम. फ्रूट जॅम एका भांड्यात घेतला, त्याला चांगलं फेटून मऊ केलं आहे. आता हा याच्यावर पसरायचा, याचा एक छान पातळ लेअर करायचा, जसं आपण क्रीम कशी लावतो केकला तसं. आणि हा केक तुम्हाला जर मार्केटमध्ये खायचा ना, पुना बेकरीमध्ये मिळतो. तर हा फ्रूट जॅम मी याच्यावर टाकला. हा स्ट्रॉबेरी फ्रूट जॅम आहे, तुम्हाला जो फ्लेवर आवडतो तो घ्या, पण हा गुलाबीच असतो. आता यावर घालायचा आहे डेसिकेटेड कोकोनट, भरपूर घालायचा. आणि पूर्वी जे मिळायचे ना ते असे गोल गोल असायचे, म्हणजे छोटे छोटे कपकेक असायचे, त्याच्यावर हे लेअर दिले जायचे. त्यानंतर क्रीम पण असायची काही काही ठिकाणी, आणि त्या क्रीमवर म्हणजे ती क्रीम अशी डिझाईन करून आईस्क्रीम कसं आपण करतो तसं असायची, मध्ये बरोबर पुन्हा फ्रूट फ्रूट जॅम लावला जायचा, म्हणजे असं दोन लेअर असायचे. काही काही ठिकाणी तर मी हे बघितलं की हे खोबरं पण गुलाबी असतं वरचं. पण एक आहे हा, ही माझ्या लहानपणीची आठवण नाही. <laughs> माझ्या इकडे आमच्याकडे तो अय्यंगार बेकरीतला तो असा साधा रवा केक असतो ना, तोच मिळायचा. तो सुद्धा कधी वर्षातनं एकदा खायला मिळायचा. आणि अशा पद्धतीने आपला हा खोबऱ्याचा केक किंवा Bangalore bakery style honey syrup cake तयार झाला. बघा काय मस्त दिसतोय, खाली छान ब्राऊन कलर आलाय, जो बेस आहे आपण त्याच्यात हनी सिरप घातलाय, त्यामुळे हलका तो मॉइस्ट असतो, खायला छान लागतो. त्याच्यावर फ्रूट जॅम आणि हे सुकं खोबरं किती मस्त लागत असेल. मी आता खाणार आहे, पण त्याच्या आधी याला कट करायचं. पूर्वी मी म्हटल्याप्रमाणे हे गोल आकारामध्ये यायचे, पण आता हे असे पेस्ट्रीच्या आकारामध्ये कट करून दिले जातात. पण मी आपलं याला असंच कापणार आहे, चौकोनी चौकोनी.
आणि याला छान असं नटवल्यानंतर आपला हा खोबऱ्याचा केक म्हणजेच हनी सिरप केक तयार झाला आहे. इथं मी मैदा वापरला आहे, तुम्ही गव्हाचं पीठ वापरून सुद्धा करू शकता. पण बघा ना, दिसायला किती सुंदर आहे. असे छान लेयर्स आहेत, ब्राऊन कलर, क्रीम कलर, मग मधाचा तो थोडासा हलका डार्किश ब्राऊन कलर, मग जामचा असा गुलाबी रंग, मग त्याच्यावर पांढरं शुभ्र ते नारळ, सुकलेलं खोबरं आणि पुन्हा चेरी ऑन the top म्हणजे जॅमच मी असा करून लावलेला आहे. तुम्ही चेरीसुद्धा याच्यावर ठेवू शकता. तुम्हाला पाहिजे तर जी व्हिपक्रीम मिळते ना, तुमच्याकडे असेल तर ती सुद्धा अशी करून लावू शकता. अशा प्रकारे याला तुम्हाला पाहिजे तसं नटवायचं आणि मुलांना खायला द्यायचं. तर मी माझ्या नवऱ्यासाठी हा केक तयार केला, मुलांसाठी नाही, कारण त्यांची लहानपणीची आठवण आहे म्हणून. तुम्ही कोणासाठी करणार हे कमेंटमध्ये सांगा आणि जरी माहिती नसेल ही रेसिपी तर एकदा करून बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल. करून बघा, कमेंटमध्ये सांगा. भेटूयात पुढच्या भागात. धन्यवाद.